आपण बघताय abpमाझा आणि आता बघणार आहोत सातबाराच्या बातम्या आहेत. शेतीविषयक घडामोडींचा धावता आढावा आपण घेणार आहोत. सांगलीतील हिवरे बगावच्या द्राक्ष बागायतदार धनाजी हसबे यांची सात एकर द्राक्ष बाग आहे. आणखी चार एकरावर ते द्राक्ष क्षेत्र वाढवणार होते, पण द्राक्ष शेती समोरच्या आणि द्राक्ष निर्यातीवेळी येणाऱ्या अडचणी तसंच हातात पडणारा दर यांना याचा त्यांनी शांततेमध्ये विचार केला. एकाच पिकावर अवलंबून राहण्यातील जोखीम कमी कशी करायची असं त्यांनी ठरवलं आणि चार एकरात द्राक्षाऐवजी मका पिकाची लागवड केली. आज मक्याचे दर्जेदार पीक हसबे यांच्या शेतात आले. प्रत्येक मक्याचा ताट किमान दहा फूट उंच असून ताटाला दोन ते तीन कणसं लागली आहेत. या चार एकरासाठी त्यांना दीड लाख रुपये खर्च आला असून एकरी अंदाजे चाळीस क्विंटल उत्पादन अपेक्षित आहे. म्हणजे चार एकरात त्यांना एकशे साठ क्विंटल उत्पादन अपेक्षित आहे. साधारण पंचवीस रुपये किलो असा दर त्यांना मिळतोय, म्हणजे एकरी एक लाख रुपये मिळतील. महत्वाचं म्हणजे घरच्या पशुधनासाठी चारा ठेवून त्याच्या विक्रीतनंही त्यांना नफा मिळणार आहे. द्राक्षापेक्षा कमी कालावधीत जास्त उत्पादन मिळालं, पैसाही लवकर हातात आला आणि जनावरांसाठी चाऱ्याचीही सोय झाली असं हसबे सांगतायत.